नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित एक घटक अभ्यासणार आहोत. We are birds, आम्ही पक्षी. मुलांनो, आपल्या परिसरामध्ये विविध प्रकारचे पक्षी आपण पाहतो. त्या सर्व पक्ष्यांची नावे आपल्याला मराठीमध्ये माहीत आहेतच, परंतु या पक्ष्यांना इंग्रजीमध्ये काय म्हणायचं हे आज आपण या घटकातून अभ्यासणार आहोत. We are birds. Birds म्हणजेच पक्षी. चला तर मग अभ्यासूया पक्ष्यांची इंग्रजीतून नावे. हा पहिला पक्षी आहे पोपट आणि पोपटाला इंग्रजीमध्ये पॅरट असं म्हणतात. PARROT, parrot. Parrot म्हणजेच पोपट. यानंतर दुसरे चित्र आहे बगळ्याचे आणि बगळ्याला इंग्रजीमध्ये क्रेन असं म्हणतात. CRANE, crane म्हणजेच बगळा. यानंतर हा पुढील पक्षी आहे गरुड आणि गरुडाला इंग्रजीमध्ये ईगल असं म्हणतात. EAGLE, eagle म्हणजेच गरुड. यानंतर पुढील चित्र आहे रंगीबेरंगी पिसारा असणाऱ्या मोराचे आणि मोराला इंग्रजीमध्ये पीकॉक असे म्हणतात. PEACOCK, peacock म्हणजेच मोर. यानंतर हा पुढील पक्षी आहे पारवा आणि पारव्याला इंग्रजीमध्ये पिजन असं म्हणतात. PIGEON, pigeon म्हणजेच पारवा. यानंतर हे पुढील चित्र आहे घुबडाचे आणि घुबडाला इंग्रजीमध्ये आऊल असे म्हणतात. OWL, owl म्हणजेच घुबड. यानंतर हा पुढील पक्षी आहे कावळा आणि कावळ्याला इंग्रजीमध्ये क्रो असे म्हणतात. CROW, crow म्हणजेच कावळा. आणि या गटातील हा शेवटचा पक्षी आहे चिमणी आणि चिमणीला इंग्रजीमध्ये स्पॅरो असं म्हणतात. SPARROW, sparrow म्हणजेच चिमणी. तर मुलांनो, तुम्हाला या सर्व पक्ष्यांची इंग्रजीतून नावे समजली असतीलच.